प्राथमिक स्तरावर आज फक्त विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून फुलांनी हार विक्री सुरू केली जाणार आहे जसं जसं हे सगळं एक रुटीन बसेल तसं तसं इतर दुकानदाराला नगरपंचायतीच्या माध्यमातून देखील दरपत्रक लावणं बंधनकारक केलं जाईल आणि शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये सगळ्यांना रोजगार मिळावा आणि साई भक्तांची लूट पण होऊ नये ही शिर्डी ग्रामस्थांची भावना आहे त्या भावनेचा आदर करत आपल्याला हे सगळं पुढे घेऊन जायचं आहे बारा बारा चोवीस असा एक दिवस आज आपोआपच घडला आणि मला आनंद होतो की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली श्रद्धा आणि त्यांच्याच प्रार्थनेने हे फुलं परत एकदा समाधीवर चालू झाले आणि जो कोरोना संकट कालावधीपासून शिर्डी साई मंदिरात हार फुले घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आली होती परंतु आता साईबाबा मंदिरात आजपासून हार फुले आणि प्रसाद विक्री करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार परवानगी देण्यात आली असून आज या विक्री स्टॉलचं उद्घाटन आज डॉक्टर विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले फुल हार अर्पण करण्यासाठी परवानगी मिळाल्यानं फुल उत्पादक शेतकरी फुल विक्रेते व समस्त साई भक्तांना मोठा दिलासा मिळाला आहे माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आज गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून श्री साईबाबा समाधी मंदिरात फुल हार प्रसाद सुरू झाल्यानंतर युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन हार फुले अर्पण केली आहे यावेळी श्री साईबाबा संस्थानचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडुळे मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात प्रथम नगर अध्यक्ष कैलास बापू कोते माजी अभय भैया शेळके साई संस्थान सोसायटीचे चेअरमन विठ्ठल पवार माजी अध्यक्ष निलेश कोते बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर आबा गोंदकर नितीन शेळके सुजित गोंदकर जगन्नाथ गोंदकर आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते अनेक वर्षाची संघर्ष तो या राहता तालुका आणि शेती मतदारसंघाच्या शेतकऱ्यांना फुलांसाठी करावा लागला आणि संपूर्ण देशाच्या साईब भक्तांच्या मनामध्ये असलेली आस्था की समाधीपर्यंत फुलं गेले पाहिजेत अनेक वर्ष कोर्टामध्ये हा विषय प्रलंबित राहिला आणि माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार जवळपास संस्थांनी सगळ्या तीन सदस्य कमिटी त्याची विल्हेवाट लावण्याची प्रक्रियेपासून तर बाकीच्या माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार मिटिंगमध्ये ठराव मंजूर केला आणि आजचा दिवस हा गुरुवार असल्या कारणाने आणि अनेक गोष्टी जुळून आल्या बारा बारा चोवीस असा एक दिवस आज आपोआपच घडला आणि मला आनंद होतो की साई भक्तांच्या मनामध्ये असलेली श्रद्धा आणि त्यांच्याच प्रार्थने हे फुलं परत एकदा समाधीवर चालू झाले आणि जो सर्वसामान्य शेतकरी आहे फुलं उत्पादक शेतकरी जो या पूर्णपणे त्याचा प्रपंच या फुलांवर अवलंबून होता आज त्यांच्यासाठी एक समाधानकारक दिवस राहील आणि बाबाच्या आशीर्वादाने हे फुलं कायम असेच चालू राहावेत एवढीच मी बाबाच्या प्रार्थना करतो विविध कार्यकारी ते संस्थांची कर्मचाऱ्यांची सोसायटी आहे त्याच्या माध्यमातून त्या फुलांची आणि हारांची विक्री व्हावी असं निर्देश माननीय उच्च न्यायालयाने जे की कलेक्टरची कमिटी स्थापन झाली होती दोन वर्षापूर्वी माननीय भोसले साहेब किंवा कलेक्टर होते नगर जिल्ह्याचे त्यांनी एक कमिटीमध्ये हा निष्कर्ष काढला होता आणि आज जे कर्मचाऱ्यांची सोसायटी आहे त्यांची स्टॉल प्रत्येक ठिकाणी लावले ते प्रत्येक करणार आहेत अल्पदरात करणार आहेत भक्तांची लूट होता कामा नये ही देखील काळजी आपल्याला घ्यायची तसंच फुलांची विलेवाट लावण्यासाठी निविदा प्रक्रिया संस्थांनी राबवलेली आहे सात दिवसाच्या कालावधीनंतर जो कोणी व्यक्ती येईल किंवा जी कोणी एजन्सी येईल की हे फुलांचं पुढं काय करायचं या दृष्टिकोनातून ते प्रस्ताव संस्थेकडे मांडतील आणि माझ्या मते फुलांची लावण्या लावण्यासंदर्भात जो माननीय उच्च न्यायालयाचा एक मनामध्ये संग्रम होता तो या निविदा प्रक्रियेनंतर पूर्ण केला पत्रक जे सोसायटीने इतर व्यावसायिकांना दिले जाते प्राथमिक प्राथमिक स्तरावर आज फक्त विविध कार्यकारी सोसायटीच्या माध्यमातून फुलांनी हार विक्री सुरू केली जाणार आहे जसं हे सगळं एक रुटीन बसेल तसं तसं इतर दुकानदाराला नगरपंचायतीच्या माध्यमातून देखील दरपत्रक लावणं बंधनकारक केलं जाईल आणि शेतकऱ्यांचं नुकसान होता कामा नये सगळ्यांना रोजगार मिळावा हो, आणि साई भक्तांची लूट पण होऊ नये ही शिर्डी ग्रामस्थांची भावना आहे त्या भावनेचा आदर करत आपल्याला हे सगळं पुढे घेऊन जायचं आहे आज बारा बारा तारखेचा तुम्ही उल्लेख केला आहे काय शुभेच्छा द्या नाही आज मुंडे साहेबांची पण स्वर्गीय मुंडे साहेबांची जयंती मला येऊन परळीलाच जायचं आहे त्यामुळे आम्ही सकाळी लवकर आलो आणि आदरणीय शरद पवार साहेबांचाही वाढदिवस आहे तर त्यांची तब्येत अतिशय तब्ये चांगली राहावी आणि अशाच प्रकारे त्यांनी महाराष्ट्राला मार्गदर्शन करत राहावं त्यांच्या अनुभवाचा फायदा हा महाराष्ट्राला भविष्य कालावधीमध्ये मिळावा एवढीच मी अपेक्षा करतो मंत्रिमंडळ विस्तार दोन दिवसात होणार आहे काय निरोपाला आपल्याला नाही आम्हाला काय निरोप नाही किंवा निरोपाची वाट आपण पाहत नाही सातत्याने मतदारसंघामध्ये जे काम आपल्याला करण्याची संधी मिळाली आठव्यांदा साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये आमच्या परिवाराला नेतृत्व करायची संधी या तालुक्यातील जनतेने दिली आणि प्रत्येक मिळालेल्या संधीचा लाभ हा सर्वसामान्य जनतेला जा देण्याचं काम माननीय नामदार राधाकृष्ण विखेवाडी साहेबांनी केलं के आहे अगोदरही आम्ही कधी काही मागायला गेलो नव्हतो आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे आदरणीय प्रधानमंत्री गृहमंत्र्यांवर आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या निवडणुकीला सामोरे गेलो आणि ज्यांच्यामुळे खरं आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलो असे आमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर आम्हाला विश्वास आहे आणि फडणवीस साहेबांनी सातत्याने आम्हाला न्याय देण्याची भूमिका ठेवली आणि यापुढेही आम्हाला आशीर्वाद देतील अशी अपेक्षा आमदार नितेश राणे वक्तव्य केले काय वाटतं काय मी काय अपत्य असेल तर योजना त्यांना हा काय फक्त मुस्लिम समाजापुरतं विषय मर्यादित नसून कदाचित केंद्र सरकारलाही मी या ठिकाणी विनंती केली होती लोक जनसंख्या लोकसंख्या ही नियंत्रण ही गरज झालेली आहे आणि म्हणून अनेक राज्यांमध्ये शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर यात कुपन करा आणि कोटींचा त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार मोटरसायकल फ्रीज यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेट वस्तू सुद्धा त्याचबरोबर ओप्पो मोबाईल सह अन्य मोबाईल वर भरघोस सूट तर त्वरा करा आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉम वर आमचा पत्ता भाजी मार्केट रोड साई निर्माण कॉम्प्लेक्स गाळा क्रमांक चार संपर्क क्रमांक सत्तर अठ्ठावन्न अठ्याहत्तर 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 तसेच अठ्याऐंशी अठ्याऐंशी पंच्याऐंशी सत्तर शून्य सात आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजे विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गे शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत प्रास्तावित त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडवाल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी